पाच एप्रिल शनिवारच्या अष्टमीचे स्त्रियांसाठी अत्यंत महत्त्वाचे उपाय. अष्टमीच्या दिवशी देवी पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा करावी. यासोबतच त्यांना दूध आणि तांदूळ अर्पण करावे आणि पिंपळाच्या झाडाखाली पाच तुपाचे दिवे लावावे. हे केल्यानंतर पिंपळाच्या झाडाला सात वेळा प्रदक्षिणा करा आणि तुमच्या मनातील इच्छा सांगा. यामुळे व्यक्तीच्या सर्व समस्या दूर होतील आणि भगवान शिव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद लवकरच प्राप्त होतील. या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांच्यासह भगवान गणेशाची पूजा करायला विसरू नका. या दिवसापासून पंचेचाळीस दिवस सतत गणपतीला बेलपत्र अर्पण करत राहा. असे केल्याने मूल होण्यातील सर्व अडथळे दूर होतील. अष्टमीच्या रात्री बारा वाजल्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दारावर शुद्ध तुपाचा दिवा लावा. हे दुर्दैव दूर करते. कोणत्याही दुर्गा मंदिरात जा आणि माता देवीला आठ कमळाची फुले अर्पण करा. आई यावर खुश होते. या दिवशी तुमच्या घरी एखाद्या सक्षम पंडिताकडून दुर्गा सप्तशतीचे पठण करा. सुख आणि शांती कायम राहील. कुमारी ब्राह्मण मुलीला आवडीचे कपडे द्या आणि तिला काही भेटवस्तू देखील द्या. अकरा विवाहित महिलांना लाल बांगड्या आणि सिंदूर भेट द्या. यामुळे आर्थिक लाभ होण्याची शक्यता निर्माण होते. देवीच्या मंदिरात केळी, डाळिंब, सफरचंद इत्यादी फळे अर्पण करा. नंतर ते गरिबांमध्ये वाटून टाका. देवीच्या शृंगारासाठी लागणारे सर्व साहित्य कोणत्याही देवी मंदिरात दान करा. यामुळे समस्या कमी होतील. पाण्याने भरलेला नारळ तुमच्या डोक्याभोवती तीन, पाच, सात किंवा अकरा वेळा फिरून आणि नंतर तो वाहत्या पाण्यात वाहून दिल्यास तुमच्या इच्छित इच्छा पूर्ण होतील. महागौरीची मूर्ती दुधाने भरलेल्या भांड्यात ठेवा आणि चांदीचे नाणे अर्पण करा. मग नाणे धुवा आणि ते तुम्ही तुमच्या खिशात ठेवा. ह्यामुळे पैसे तुमच्याकडेच राहू लागतील. अकरा पिंपळाची पाने घ्या, त्यावर रामाचे नाव लिहा. पानांची माळ बनवा आणि ती हनुमानजींना घाला. यामुळे सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. स्थिर लक्ष्मी मिळवण्यासाठी सुपारीच्या पानात सात गुलाबाच्या पाकळ्या घाला आणि त्या मा मा दुर्गाला अर्पण करा. लाल रंगाच्या ब्लँकेटवर बसून पूजा करा. जर वैवाहिक जीवनात वाद होत असतील आणि पती पत्नीमध्ये कलह असेल तर अष्टमीच्या रात्री चंदन आणि केशर पावडर मिसळून सुपारीच्या पानावर ठेवा. नंतर दुर्गा देवीच्या फोटोसमोर बसा आणि चंडी स्तोत्राचे पठण करा. या पावडरचा दररोज टिळक लावा.
दुर्गा अष्टमीच्या रात्री लाल चादरीवर बसा आणि ओम ए ह्रीं क्लीं महागौरे नमः ह्या मंत्राचा एक हजार वेळा जप करा. ह्याशिवाय जर तुम्हाला तुमच्या दैनंदिन जीवनात अनेक अडचणी येत असतील तर देवीच्या मंदिरात पान विड्याचा नैवेद्य दाखवा. या पानात कात, गुलकंद, बडीशेप, नारळ पावडर आणि सुमन कत्री सोबत लवंग ठेवा. त्यात सुपारी आणि चुना घालू नका. जर कठोर परिश्रम करूनही यश मिळत नसेल किंवा वारंवार अडथळे येत असतील तर अष्टमीला नऊ वेलाच्या पानांवर लाल चंदन लावा आणि ते आई जगदंबाला अर्पण करा. तसेच ओम ह्रीं नमः, ओम श्रीम नमः हा मंत्र जप करा आणि थोडा वेळ बसून प्रार्थना करा. ह्या मंत्राचा जप केल्याने राजयोग होतो. गुरुमंत्राचा जप करा आणि कधी कधी नवरात्रीत ह्या मंत्राचा जप करा. शक्य असल्यास दुर्गाष्टमीच्या रात्री कोणत्याही प्राचीन दुर्गा मंदिरात जा आणि देवी दुर्गेच्या चरणी आठ कमळाची फुले अर्पण करा. माता राणी लवकर प्रसन्न होतात. याशिवाय मध्यरात्री बारा वाजता घराच्या मुख्य दारावर गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सर्व दुर्दैव दूर होतात. ज्योतिषशास्त्रानुसार दुर्गा अष्टमी किंवा महाअष्टमीच्या दिवशी लवंग आणि कापुराचा हा उपाय तुम्हाला वर्षानुवर्ष संपत्तीने भरलेले ठेवेल. या दिवशी दुर्गा देवीला लवंग आणि कापूर अवश्य अर्पण करा. यानंतर देवीचा हा प्रसाद तुमच्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. यामुळे तुमच्या आर्थिक समस्या नक्कीच कमी होतील, तसेच तुम्हाला जीवनात यश मिळेल आणि तुमच्या सर्व कामामध्ये प्रगती होईल. नवरात्रीच्या महाअष्टमीच्या दिवशी देवी दुर्गाला लवंगाची माळ आणि लाल गुलाबाची माळ अर्पण करा. हा उपाय केल्याने देवी दुर्गा प्रसन्न होते आणि जीवनात पैशाशी संबंधित समस्या दूर होतात. इतकेच नाही तर ह्या दिवशी उपाय केल्याने व्यक्तीच्या शारीरिक समस्याही दूर होतात. त्या व्यक्तीने घेतलेले कर्ज देखील परतफेड होते. ज्योतिषशास्त्रानुसार जर तुमच्या मनात काही गुप्त इच्छा असेल आणि ती बराच काळ पूर्ण होत नसेल तर महाअष्टमीच्या दिवशी केलेला हा उपाय तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतो. यावेळी प्रलंबित कामे पूर्ण होतील. जर काम बराच काळ अडकले असेल आणि पूर्ण होत नसेल तर कापूर, लवंगा जाळा आणि ते संपूर्ण घरात फिरवा. हा उपाय केल्याने मनाची इच्छा पूर्ण होते आणि व्यक्तीचे रखडलेले काम पूर्ण होते. जर घरात नकारात्मकता वाढत असेल आणि त्यावर कोणताही उपाय समजत नसेल तर अष्टमीच्या दिवशी मा दुर्गासमोर कापूर आणि लवंग जाळून टाका. यानंतर आईची आरती करावी. यामुळे घरात आनंद येतो आणि नकारात्मकता निघून जाते. घरात सकारात्मक ऊर्जा राहते, आयुष्यात यश येते. जर तुम्ही एखाद्याला कर्ज दिले असेल आणि ते बराच काळ परत मिळत नसेल किंवा कोणी तुमचे पैसे रोखले असतील तर अष्टमीच्या दिवशी गुलाब पाण्यात कापूर मिसळा आणि देवी दुर्गाला अर्पण करा. यामुळे तुमच्या पैशाशी संबंधित समस्या दूर होतील आणि तुम्ही आर्थिकदृष्ट्या सुधारू शकाल. आई दुर्गाला कमळाचे फूल खूप प्रिय आहेत. अष्टमीच्या रात्री मा दुर्गेच्या मंदिरात जाऊन तिच्या चरणी आठ कमळाची फुले अर्पण केल्याने विशेष लाभ होतो. तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल. रात्री घरी किंवा दुर्गा मंदिरात जाऊन दुर्गा सप्तशतीचे पठण करा. यामुळे घरात सुख आणि समृद्धी येते. दुर्गा अष्टमीच्या रात्री तुमच्या घराच्या मुख्य दारावर गाईच्या तुपाचा दिवा नक्कीच लावा. असे मानले जाते की ह्यामुळे सर्व ग्रहदोष दूर होतात आणि सौभाग्य वाढते. अष्टमीच्या रात्री मंदिरात देवीला सोळा अलंकार अर्पण केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. असे मानले जाते की यामुळे पती पत्नीमधील नाते मजबूत होते. जर तुम्ही बऱ्याच काळापासून कर्जाच्या ओझ्याखाली दबलेले असाल तर दुर्गाष्टमीच्या दिवशी हा उपाय नक्कीच करून पहा. या दिवशी मा दुर्गाला नऊ लवंगा अर्पण करा आणि नंतर मा कालीचे दर्शन घ्या. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्तता मिळते. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.